समाजाच्या लेकराच्या आयुष्याचा आणि भविष्याचा प्रश्न आहे. समाजाचं अस्तित्व टिकवणं खूप मोठी जबाबदारी आहे आणि समाजाचा स्वाभिमान वाढवणं समाजाचं पोरगं म्हणून आमची जबाबदारी आहे. आपण रात्रंदिवस एकदम हार्ड मेहनत घेत असतो, कधी पण कठोर मेहनत घेणं माझं काम आहे समाजासाठी. म्हणून आता आपण पारावरच्या बैठका सुरू केल्यात गावोगावी. एक पारावरच्या बैठका किंवा त्याला काय चावडी बैठक म्हणा, त्या सुरू करून 29 ऑगस्टला आम्हाला सगळ्यांना मुंबईला न्यायासाठी जायचं. शेवटी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही. ह्या भूमिकेत मी आणि 6 कोटी मराठा समाज आम्ही सगळ्या त्या भूमिकेत आलेलो आहे. सरकारने त्याच्या आत नाही दिलं तर ह्यावेळेस 100% 4 करोडपेक्षा जास्त मराठा मुंबईत घुसणार आहे.
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल आमदार निवासातील कॅन्टीन चालकाला मारलं, हे कितपत योग्य आहे?
नाही, ठीक आहे, मी बघितलं नाही काय मारलंय का काय, आणि ते राजकीय लोकांचा माझा प्रश्नच नाही.
उत्तर उत्तर प्रदेशातील दादा, भारतीय जनता पार्टीचे खासदार मराठी भाषेबद्दल अपशब्द बोलतात, याकडे कसं पाहतात?
माझा उद्देश नाही, मराठी भाषेबद्दल तर आपण कोणीच खपून घेणार नाही, मीच काय कोणीच खपून घेणार नाही या राज्यातलं. मराठीबद्दल कोणी बोलत असेल तर त्याला जशास तसं सडेतोड उत्तर मिळणार, त्याला फटके पाहिजे असले तरी पण मिळणार, कारण मराठीचा अपमान कोणीच नाही सहन करणार, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. आणि ते त्याने केलं असेल तर त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही, कोण असेल त्याचा.
दादा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या आपले जे OBC certificate वगैरे भेट, म्हणजे मराठ्याचे सर्टिफिकेट आहेत OBC, त्याच्या सुनावण्या लवकर होत नाही, ते साहेब येतच नाही लवकर.
हा, ती माहिती मला मिळाली. मी त्यांच्या मंत्रालयाचे मंत्री महोदय संजय शिरसाट साहेबाला शेवटचं सांगणार आहे की काही अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनीच सांगितलंय शिरसाट साहेबांनी की फक्त माझा जरी फोन आला तरी द्या म्हणायचं फक्त, पण द्यायचे नाही. मराठ्यांच्या पोरांचे ॲडमिशन हुकले पाहिजे, मराठ्यांच्या पोरांच्या नोकरी हुकली पाहिजे, व्हॅलिडिटी द्यायची पण उशिरा द्यायची, प्रमाणपत्र द्यायचं नोंद असून पण उशिरा द्यायचं, असं काही अधिकाऱ्यांचा सूर आहे संजय शिरसाट साहेबांच्याबद्दल, जे मंत्री महोदय आहेत त्यांच्याबद्दल. आणि आम्ही तर 3 वेळेस संजय शिरसाट साहेबाला सांगितलं की तुम्ही तुमच्या विभागाच्या लोकांना सांगा आमच्या नोंदी सापडल्यात प्रमाणपत्र रोखू नका आणि प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर व्हॅलिडिटी पण रोखू नका. आता ते आमच्यासमोर सांगतायत. मग आता जे सूर यायला लागला काय अधिकाऱ्याचा, आता आम्हाला तर वाटतं शिरसाट साहेब सांगतात की प्रमाणपत्र द्या म्हणून, पण काही अधिकाऱ्याकडून अशी माहिती मिळते की तेच नंतर सांगतायत की देऊ नका म्हणून. त्या शिरसाट साहेबांना नाव लागत असेल तर नाव सुद्धा द्यायला तयार आहेत आम्ही जाहीर म्हणलेल्या अधिकाऱ्यांचं, कारण मग हे दुटप्पीपणा हा मंत्री महोदयाचा सुद्धा चांगला नाहीये. अधिकारी जर आमच्या मराठ्यांच्या पोरांचं आयुष्यच बर्बाद करणार असले तर इथून पुढं जिथं व्हॅलिडिटी रोखली जाणार आहे कुणबीची, जिथं नोंद असून प्रमाणपत्र दिलं जात नाही, त्या अधिकाऱ्याला आणि त्या कार्यालयाला आता आम्ही लाखोच्या संख्येने घेराव घालायला सुरुवात करणार आहे. तिथून सोडणार नाहीत, कारण आमच्या लेकराचं वाटोळ करणारा आता पुढच्या काळात आम्ही सोडणार नाही. ते कुठलाही अधिकारी असला आणि ते कोणत्या लेवलचा असेल तरी आमच्या लेकराचं वाटोळ होत असताना आम्ही सहन करणार नाही म्हणजे नाही. कारण लई दिवसानंतर आमच्या लेकराची अपेक्षा आता आरक्षण मिळून पूर्ण व्हायला लागल्या. त्याच्यात तुम्ही काही अधिकारी राज्यातले, महाराष्ट्रातले जातीवाद करणार, तुम्ही व्हॅलिडिटी देणार नाहीत, तुम्ही प्रमाणपत्र देणार नाही, जातीवाद करायला लागला. याचे परिणाम संबंधित अधिकाऱ्याला पण आणि संबंधित मंत्र्याला सुद्धा या पुढच्या काळात आम्ही भोगायला लावणार आहे. आणि 29 ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई आम्ही सोडत नाही. तुम्ही काय रोखून धरायचे तेवढे धरा, पण आम्ही जर एकदा सरकारला रोखून धरलं ना तर अधिकाऱ्यासह सरकारची सुद्धा एवढी फजिती होईल, ती वेळ येऊ देऊ नका. मुख्यमंत्री साहेबांना या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरून सांगतो, कारी गावातून सांगतो, इथं पारावरची बैठक आहे, या बैठकीतून तुम्हाला जाहीरपणे सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री साहेबांनी सूचना द्या की आमच्या ज्या नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र द्या, व्हॅलिडिटी रोखून धरल्या त्या सुद्धा द्या. जर का जाणून बुजून असं प्रकार राहिला तर याचे परिणाम पुढच्या काळात वाईट होणार आहे.
या पूर्ण.